अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, <clears throat> बघा, आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात त्यांच्या हक्काची जवळची व्यक्ती ही लांब गेलेली असते. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या व्यक्तीवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. ज्या व्यक्तीवरती आपण खूप विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. एखाद्या व्यक्तीसाठी आपण बऱ्याच गोष्टी केलेल्या असतात, पण ती व्यक्ती त्या गोष्टी विसरून सतत आपल्याला अपमानित करते. कधी ही व्यक्ती आपल्या रक्ताची असते, आपल्या नात्यातली असते, तर कधी ती आपल्या खूप जवळची असते. मग आपण ज्या कुटुंबात, ज्या घरात राहतो त्या कुटुंबात सासूचं आणि सुनेचं पटत नाही. सासू नीट वागत नाही, बऱ्याच वेळा सून सासूचं ऐकत नाही. कधीतरी सासऱ्यांचा त्रास असतो, तर बऱ्याच वेळा ज्या घरात आपण एकत्र राहतो तिथे पती आणि पत्नीचं सुद्धा नीट पटत नाही. मुलं जशी मोठं होत होत जातात, जशी मोठी व्हायला लागतात, तशी ती आपल्याला किंमत देत नाहीत. बऱ्याच वेळा असं होतं की भावाचं आणि बहिणीचं नीट पटत नाही. बघा, तुमची तुटलेली जी काही नाती असतील, तुमची बिघडलेली जी काही नाती असतील, ती तुम्हाला पूर्ववत करायची असतील. जो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दुरावलेला आहे, लांब गेलेला आहे, त्या व्यक्तीला पुन्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत आणायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे खेचायचं असेल, तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय वशीकरणाचा आहे, मोहिनी निर्माण करण्याचा आहे, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याचा आहे. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला पुन्हा जवळ आणण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला चांगल्याच गोष्टीसाठी करायचा आहे. एखाद्यावरती जोर जबरदस्ती करायची किंवा जबरदस्तीने त्याला खेचायचं असं केलं तर हा उपाय लाभ देणार नाही. बाकी कुणीही हा उपाय करू शकतो. तुम्ही सासूसाठी करा, बहिणीसाठी करा, भावासाठी करा, मुलांसाठी करा, पत्नीसाठी करा, प्रेयसीसाठी करा, कुणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला शनिवार लागणार आहे किंवा कुठलाही अमावस्येचा दिवस किंवा पौर्णिमा. शनिवार, अमावस्या, पौर्णिमा या तिघांपैकी कुठलाही एक दिवस तुम्हाला घ्यायचा आहे. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे नारळ. छान तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, पाणीदार असणारा, थोडी त्याच्यावरती सालं असणारा एक नारळ घ्यायचा. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर हा उपाय तुम्हाला अंधारात करायचा आहे. सकाळी संध्याकाळी जेव्हा अंधार असेल तर संध्याकाळी 7 नंतर शक्यतो पूर्ण अंधार पडत जातो, तर तुम्ही अंधारामध्ये हा उपाय केला तर उत्तम राहील. जो नारळ आपण घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. त्या नारळाच्या वरती तुम्हाला कुंकवाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. समजा हा मी नारळ घेतलेला आहे, मला माझ्या पतीला वश करायचा आहे ज्याचं नाव सागर आहे, तर मी ते लिहिणार. समजा हा नारळ मी माझ्या सासू म्हणजे हा उपाय मी सासूसाठी करतीये, तिला मला वश करायचं, मी तिचं नाव लिहिणार. बहिणीसाठी, भावासाठी, मुलांसाठी, पत्नीसाठी करताय, ज्यांच्या कोणासाठी करताय त्याचं फक्त नाव त्या नारळावरती तुम्हाला हा शेंडीचा भाग वर राहील अशा पद्धतीने नारळ पकडायचा आणि त्याच्यावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता नाव लिहिल्यानंतर हा जो नारळ आहे तो एका प्लेटमध्ये घ्यायचा. एक छोटं प्लेट घ्यायचं, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे. आपले अख्खे जे तांदूळ असतात हे अख्खे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती हा नारळ उभा करून ठेवायचा. ठीक आहे. आता उभा ठेवा, आडवा ठेवा, कारण उभा मोस्टली राहणार नाही, मग तुम्ही अगदी आडवा ठेवला तरीही चालेल, फक्त ते नाव वर असलं पाहिजे अशा पद्धतीने त्या तांदळावर हा नारळ ठेवायचा. यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा नाही शक्य, मातीची पंटी घ्या, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घाला. तेल तुम्हाला मोहरीचंच लागणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल घाला. त्या मोहरीच्या
जेवण यायला लागेल अगोदर
तेलामध्ये थोडे काळे तीळ घाला. एक हिरवी वेलची, इलायची ज्याला म्हणतो, ही हिरवी वेलची घाला आणि त्याच्यासोबत एक तुरटी घाला. तुरटी, हिरवी वेलची आणि काळे तीळ, तीन गोष्टी मोहरीच्या तेलामध्ये घालायच्या आहेत.
या लागेल तेल गरम गरम.
आणि त्याच्यानंतर हा जो दिवा आहे, हा मोहरीच्या तेलाचा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे.
जर आता थोडीशी बाटली थोडीशी माझी पाणी तापवायची आहे ना, त्याच्यात गरम पाणी टाकून ठेव.
बघा, जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घाला आणि चिमूटभर त्याच्यात मोहरी सोडा.
म्हणजे आता टाकायला लागेल तुझ्या इच्छेच आहे.
तेलात मोहरी सोडली तरी ते मोहरीचंच तेल होतं.
काय ठेवलं का नाही काय करायचं, बाटली नाही तुला कशावर पाय ठेवला तर याच केला दर्शन केलं.
ठीक आहे. आता हा दिवा उजव्या हातात घ्यायचा आहे आणि उजव्या हातात घेऊन त्या नारळाला गोल गोल फिरवायचा आहे. नारळावरून गोल गोल फिरवत असताना जो मंत्र सांगतीये तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे श्रीम ह्रीम त्या व्यक्तीचं नाव, श्रीम ह्रीम सागर कुरु कुरु स्वाहा, श्रीम ह्रीम सागर कुरु कुरु स्वाहा, श्रीम ह्रीम सागर कुरु कुरु स्वाहा. आता समजा त्यावेळी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्या. ह्रीम श्रीम मोहित कुरु कुरु स्वाहा, ह्रीम श्रीम मोहिनी कुरु कुरु स्वाहा, ह्रीम श्रीम तृप्ती कुरु कुरु स्वाहा, ह्रीम श्रीम नंदिनी कुरु कुरु स्वाहा. ह्रीम श्रीम त्याच्यापुढे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि कुरु कुरु स्वाहा हा मंत्र 21 वेळा म्हणून तो जो दिवा आहे तो त्या नारळाला ओवाळायचा. बरोबर 21 वेळा मंत्र म्हणून झाला, हे ओवाळून झालं की त्याच्यानंतर हा दिवा तसाच तिथून उचलून घराच्या बाहेर घेऊन जायचा. आपला जो मुख्य प्रवेशद्वार उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या समोर किंवा तिकडे कुठेही त्या भागात त्या दिशेला तो दिवा ठेवून द्यायचा. आणि हा जो नारळ आहे हा नारळ आणि त्याच्यासोबत घेतलेले जे तांदूळ आहेत या दोनही गोष्टी एका काळ्या रंगाच्या कापडात बांधायच्या. काळं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये ते तांदूळ ठेवायचे प्लेटमधले आणि तो नारळ ठेवायचा. कापडाला एक घट्ट गाठ मारायची. आता हा वशीकरणाचा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला तुमच्या घरात 21 दिवस गुप्त करायचा आहे. तुम्ही कपाटात ठेवा, कपाटाच्या वरती ठेवा, अडगळीच्या ठिकाणी ठेवा, ट्रॉलीत टाका, तुमचं पलंग असेल त्या बेडच्या खाली दाबा, कुठेही ट्रॉली विली कुठेही तुम्ही ठेवू शकता. जिथे तुम्हाला तुमच्या घरात ॲडजस्ट वाटेल, जिथे कुणीच बघणार नाही अशा ठिकाणी हा नारळ 21 दिवस गुप्त ठेवायचा आहे. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर हे कापड काढायचं. त्याच्यामध्ये असणारे जे तांदूळ आहेत हे सगळेच्या सगळे तांदूळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन ते दाही दिशाने फेकायचे आहेत. दाही दिशा म्हणजे गोल. तुमच्या हातामध्ये हे तांदूळ घ्या, हाताची मूठ करा आणि संपूर्ण गोल, जसे तुम्ही कुठेही उभे असाल तिथून ते गोल असे 10 दिशाने ते तांदूळ फेका, जेणेकरून जी मोहिनी निर्माण झालेली आहे किंवा जे काही वशीकरण या 21 दिवसांमध्ये झालेलं आहे ते नेहमीच सोबत असेल किंवा ते नेहमीच म्हणजे अखंड, त्याचा कालावधी हा अखंड राहील. त्याच्यानंतर जो नारळ आहे तो नारळसुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे. आधी तांदूळ टाकून या, नारळ घरातच ठेवा. तांदूळ 10 दिशांनी टाकून झाल्यानंतर तो नारळ घराच्या बाहेर घेऊन या आणि आता हा नारळ घराच्या बाहेर आणल्यानंतर हा नारळ जो आहे तो फोडा. फोडा तो नारळ. नारळ फोडल्यानंतर त्यात जे पाणी असेल तर ते पाणी बाहेर टाकून द्या, बाहेर फेकून द्या. आता याच्या ज्या दोन वाट्या राहतील, ह्या दोनही वाट्या त्या जमिनीमध्ये जिथे तुम्ही उभे असाल तिथे जी मोकळी जमीन असेल त्या जमिनीमध्ये दाबा. दोनही वाट्या तुम्हाला फोडून नारळाच्या जमिनीमध्ये दाबायच्या आहेत. थोडीशी माती बाजूला केली तरीही चालेल, म्हणजे खड्डा वगैरे करा छोटा छोटा दोन, आणि त्या दोनही खड्ड्यांमध्ये दोन खड्डे करायचे आहेत, दोनही वाट्या तुम्हाला सेपरेट दाबायच्या आहेत. ठीक आहे, दोनही वाट्या बाजूबाजूला सेपरेट दोन खड्डे करून तुम्हाला त्याच्यामध्ये दाबायचे आहेत आणि त्याच्यानंतर घरी यायचं आहे. घरात येताना हात पाय धुवायचं असं काहीच नाही. हा उपाय केल्यानंतर अवघ्या 21 दिवसांमध्ये जे वशीकरणाचं चक्र आहे ते पूर्णपणे त्या व्यक्तीभोवती फिरलेलं असेल. जो व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला असेल तो व्यक्ती कुठेतरी तुमच्याकडे खेचला जाईल आणि 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर अवघ्या काहीच दिवसांमध्ये तो व्यक्ती 100% तुमच्याकडे परत येईल. तो फोन तरी करेल, काहीतरी कॉन्टॅक्ट करेल, जे काही असेल, पण तो व्यक्ती तुमच्याकडे खेचत येईल. जो व्यक्ती तुमचा ऐकत नव्हता, अपमानित करत होता, खूप दूर गेलेला होता, किंमत देत नव्हता, तो प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येण्यासाठी तळमळत राहील. हा तांत्रिक शास्त्रातील उपाय आहे जो वशीकरणाचाच आहे, खूप प्रभावी आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.